Shri Swami Samarth. Priya's life YouTube channel तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आपल्या कुलस्वामिनी कुलदेवीची ओटी ही कशा पद्धतीने भरावी, ती कधी भरावी, ती कशा पद्धतीने भरली जाते, त्याचबरोबर ओटी भरण्यासाठी आपल्याला कोणकोणत्या प्रकारचं साहित्य आहे ती घ्यावे, संपूर्ण ओटी आहे ती कशा कशा पद्धतीने भरली जावी, आपल्याला जर आपल्या देवीच्या मूळ स्थानावरती जाऊन ओटी न भरणं जर शक्य जर नाही झालं तर ती आपण घरी भरली तर चालते का, त्याचबरोबर कुलस्वामिनीची ओटी वर्षातून आपण किती वेळा भरावी, शास्त्रशुद्ध पद्धतीने ओटी ही कशा पद्धतीने भरली जाते या संदर्भात जी काही सर्व माहिती आहे ती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्णपणे पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व काही माहिती मिळेल. तर आपण आपल्या कुलस्वामिनी कुलदेवीची ओटी ही आहे ती आपण वर्षातून कमीत कमी दोन वेळा तरी भरावी. वर्षातून दोन वेळा म्हणजे शारदीय नवरात्र आणि चैत्र नवरात्र या कालावधीमध्ये आपल्या देवीची ओटी आहे ती आपल्याला भरायची असते. कमीत कमी या दोन वेळेस तरी नक्की भरावीच. आपण जर आपल्या कुलस्वामिनीची ओटी जर नाही भरली तर आपल्याला कुलस्वामिनीचा कृपा आशीर्वाद आहे तो आपल्याला मिळत नाही. आपल्याला आपल्या कुलस्वामिनीचा कुळाचार आहे म्हणजेच तिचा मानसन्मान आहे तो वर्षातून कमीत कमी आपल्याला दोन वेळा तरी करणं गरजेचं असतं, तो आपण करायचा असतो. आत्ता या गुढी गुढीपाडव्यापासून चैत्र महिना आहे तो सुरू झालेला आहे आणि तो आहे आत्ता येणाऱ्या नऊ नऊ म्हणजे जी आपली जो आता पुढचा महिना येणार आहे मे, नऊ मेपर्यंत आहे तो चैत्र महिना आहे. हा पूर्ण एक महिना आपल्याला आपल्या कुलस्वामिनीची ओटी आहे ती आपण या कालावधीमध्ये म्हणजे हा जो महिन्याचा कालावधी आलेला आहे यामध्ये आपण आपल्या कुलस्वामिनीची ओटी आहे ती नक्कीच भरायची आहे. आत्ता सध्या पाडव्यापासून चैत्र नवरात्री आहे ती सुरू झालेली आहे, ती सतरा एप्रिलपर्यंत आहे, म्हणजे नऊ एप्रिलपासून सतरा एप्रिलपर्यंत चैत्र नवरात्री आहे. या नवरात्रीच्या कालावधीमध्ये आपण आपल्या कुलस्वामिनीची या नऊ दिवसामध्ये कधीही ओटी आहे ती भरू शकतो, कधीही ओटी भरली तरी चालते. आणि या जर कालावधीमध्ये जर तुम्हाला जर काही प्रॉब्लेम, काही अडचण आल्या, काही कारणास्तव सुतक किंवा दुसरे कोणतेही प्रॉब्लेम येऊ शकतात, त्यावेळेस जर आपल्याला जर भरणं जर शक्य नाही झालं तर आपण नंतर कधी भरावी, तर आपण या महिन्यातील शुक्रवार आणि मंगळवार या दिवशी आपण आपल्या कुलस्वामिनीची ओटी आहे ती घरच्या घरीही तुम्ही भरू शकता. जर आपल्याला जर आपल्या देवीच्या मूळ स्थानावरती जाणं जर शक्य नाही झालं तरच आपण आपल्या कुलस्वामिनीची ओटी आहे ती घरच्या घरी भरायची आहे. जर आपल्याला जाणं जर शक्य जर झालं तर नक्कीच आपण तिथं जाऊन आपल्या देवीची आहे ती ओटीही भरायची आहे.
त्याचबरोबर आपण पंचमी, अष्टी अष्टमी आणि पौर्णिमा यावेळेसही आपण आपल्या कुलस्वामिनीची ओटी आहे ती भरू शकतो. देवीची ओटी भरणे म्हणजे तिच्या निर्गुण स्वरूपाचे आहे तो मानसन्मान करणे होय. देवीची खणा नारळाने ओटी भरणे म्हणजे देवींना देवीला आपण आव्हान करणे, आपण एखाद्या कोणत्याही चांगल्या कामासाठी देवीचा कृपाआशीर्वाद आहे तो घेणे होय. कुलदेवीची ओटी भरण्यासाठी साधी को साडी जी आहे ती कोणत्या प्रकारची घ्यावी, कोणत्या स्वरूपाची घ्यावी असा नेहमी प्रश्न प्रत्येकालाच पडतो. तर आपण बऱ्याच वेळा असं करतो की आपल्याकडे जी साधी जी सहावारी जी साडी आहे ती आपण घेतो किंवा खूप हलकी असं जाऊ द्या, घरात आपल्याला कोणीतरी नेसवलेली आहे ते आपण देवीची ओटी भरण्यासाठी वापरूया करूया असं बऱ्याच वेळा मनात विचार येतो आणि आपण तशा प्रकारची साडी आहे ती वापरतो. पण अशा प्रकारची आपण साडी ही देवीचा जो मानसन्मान आहे ती करण्यासाठी आपण वापरू नये. देवीचं मानसन्मान आहे, देवीची जी ओटी आहे यासाठी आपल्याला नऊवार साडी आहे तीच आहे तीच वापरायची असते. शास्त्रानुसार देवीला आपल्या नऊ नऊवार जी साडी आहे तीच आपण अर्पण करायची असते. पण तसं म्हटलं तर आपण आपल्या इच्छेनुसार कोणत्याही प्रकारची देवीला साडी जरी आपण जरी ओटी भरण्यासाठी जरी दिली वापरली तरीही चालू शकते. शेवटी आपला भाव आणि आपली जी सेवा आहे तीही महत्त्वाची असते. पण शास्त्र शास्त्रयुक्त पद्धतीने म्हटलं तर देवीला नऊवार साडी ही हीच नेसवण्याची पद्धत आहे ती आहे. या पाठीमागे कारण आहे की देवीची जी नऊवार साडी आहे यातून देवीची जी कार्य करण्याची जी तिची जी नऊ रूपांचे कार्य करण्याचे प्रतीक आहे. देवीच्या नऊ रूपांसह तिची जी नऊ अंग आहेत त्यांना कार्य करण्यासाठी आपण आव्हान करणे होय. नऊ हा आकडा आहे तो तिच्या नऊ जी रूपं आहेत कार्य करण्याचे त्याचे तो प्रतिनिधित्व करतो. म्हणून म्हणून आपण देवीची ओटी भरताना नेहमी शक्यतो करून नऊवार साडी घेण्याचा प्रयत्न करावा. त्याचबरोबर आपण त्रिकोणी आकाराचा जो खण आहे तोही आपण नेहमी घ्यावा. या पाठीमागंही शास्त्र आहे, कारण त्रिकोणी आकार म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेश यांच्या जे ब्रह्माचे इच्छाशक्तीशी निगडीत आहे. ब्रह्माच्या म्हणजेच ब्रह्मा ब्रह्मांडातील जी इच्छाशक्तीची लहरी आहे ती उजवीकडून डावीकडे त्रिकोणी आकारात भ्रमण आहे ती होत असते. देवीची जी इच्छा प्रबळ शक्ती आहे ती संपूर्ण स संपन्न करून घेणे म्हणजेच आपण देवीला जो जो खण आहे तो त्रिकोणी आकाराचा अर्पण करणे होय.
अशा प्रकारचं जे शास्त्र आहे ते आपण खण नारळाने ओटी भरणे, त्याचबरोबर नऊवारी साडी घेणे या पाठीमागचं आहे. जर आपल्याला जर शक्य नाही झालं नऊवार साडी घेणं तरी आपण काटापदराची सुती आणि जी सहावार साडी आहे ती जरी घेतली तरीही चालू शकते. नऊवारीच घ्यावं असं काही नाही, ज्यांना शक्य आहे त्यांनी आपल्या यथाशक्तीनुसार घ्यावी. देवीची ओटी भरताना आपण एक आहे ते ताट आहे ते घ्यायचं, मोठं असं ताट घ्यायचं, त्यावरती साडी ठेवायची आणि त्या साडीवरती त्रिकोणी आकाराचा जो खण आहे तो ठेवायचा. तो त्रिकोणीच का ठेवावा या संदर्भात माहिती आहे तीही सांगितलेली आहे. त्यावरती नारळ आहे तो ठेवायचा आहे. नारळ हा कोरडा नसावा, तो पाण्याने भरलेला असावा. ओटीवरती कधीच कोरडा नारळ आहे तो ठेवायचा नसतो. ओटी भरताना जो नारळाची शेंडी आहे ती आपल्याला देवीच्या दिशेने आहे ते करायचे आहे. त्याचबरोबर त्या ताटामध्ये आपल्याला तांदूळ आहेत ते घ्यायचं आहे. तांदूळ म्हणजे शांततेचं प्रतीक आहे, शुद्धतेचं प्रतीक आहे. तांदूळ हे चैतन्याचे ग्रहण आणि प्रक्षेपण संपन्न करणारे असतात, म्हणून तांदूळ हे आपण शक्यतो करून तांदूळ घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. तांदूळ जर नाही मिळाले तर आपण गहू आहे तेही घेऊ शकतो, पण शक्यतो करून तांदूळ घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्याचबरोबर ओटीवरती आपण कधीही विनादक्षिणा ओटी आहे ती भरायची नसते. त्यावरती कमीत कमी अकरा रुपये तरी ओटीवरती ठेवण्याचा प्रयत्न आपण करायचा आहे आणि तुम्ही तुमच्या यथाशक्तीनुसार जास्तही ठेवू शकता, पण कमीत कमी अकरा रुपये आहेत तेही आपण ठेवायचे आहेत. त्याचबरोबर त्या तांदळामध्ये आपल्याला बदाम, हळकुंड, खारीक, खोबरे हे आहे ते आपल्याला ओटी आणि त्याचबरोबर सुपारी हे आहे ते आपल्याला घ्यायचं आहे त्या ओटीमध्ये. त्याचबरोबर ओटीवरती आपल्याला हिरव्या बांगड्या आहेत त्या कमीत कमी एक डझन आहेत त्या आपण ठेवायच्या आहे. त्याचबरोबर गजरा आहे तोही ठेवायचा आहे आणि कुंकवाची डबी ठेवली तरी चालेल. जर डबी जर नसेल तर आपण एका पुडीमध्ये जे हळदी कुंकू आहे ते त्या पुडीमध्ये बांधून तेही आपण हळदी आणि कुंकू त्या ओटीवरती ठेवायचं आहे. तसंही ठेवलं तरी चालू शकतं. जर आपल्याला टिकल्याची डबी किंवा टिकल्याचं पॉकेट जरी ठेवायचं असेल तर तेही आपण ठेवू शकतो, पण ते लाल किंवा चॉकलेटी या दोन्हीच कलरचं असावं, दुसऱ्या कोणत्याही कलरचं नसावं. पण शक्यतो करून कुंकवाची डबी आहे ते ठेवण्याचा आपण प्रयत्न करायचा आहे. त्याचबरोबर तांबूल आहे ते आपण ठेवायचं आहे. तांबुलाशिवाय देवीचा मानसन्मान आहे तो अपूर्ण आहे, म्हणून तांबूल आहे ते आपल्याला ठेवायचं आहे. तांबूल म्हणजे जो पानाचा विडा आहे तो पानाच्या विड्यालाच तांबूल असं म्हटलं जातं. तो पानाचा विडा आहे तो आपल्याला आवर्जून देवीच्या ओटीवरती आहे तो ठेवायचा आहे.
त्याचबरोबर आपल्याला दुकानामध्ये जो देवीचा जो ओटीचं सामान जर मागितलं तर जो सोळा शृंगारचा आहे तेही आपल्याला मिळतं. जर आपल्याला जर ठेवणं जर शक्य असेल किंवा ठेवण्याची जर आपली जर इच्छा जर असेल तर ते विकत आणून आपण जे सोळा शृंगाराचं जे सर्व काही जे साहित्य मिळतं ते आपण आणून ठेवलं तरीही चालू शकतं. त्याचबरोबर ओटीवरती पाच फळे आहेत ती ठेवायची आहेत. जरी आपल्याला पाच ठेवणं जरी शक्य नाही झालं तरी कमीत कमी एक फळ आहे ते ठेवायचं, पण शक्यतो करून पाच प्रकारची पाच फळे ठेवण्याचा प्रयत्न करायचा. आपण हे सर्व जे बाकीचं साहित्य आहे हे सर्व साहित्य आपण त्या ताटामध्येच घ्यायचं आहे. आपण जी ही जी ओटी आहे ती जर आपण जर घरी जर भरणार असेल तर आपण देवाच्या समोर बसायचं आहे. प्रथम आपण दिवा आहे तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर अगरबत्ती आहे तेही लावून घ्यायचे आहे आणि बसताना आपण आपल्याला बसण्यासाठी आसन आहे ते घ्यायचं आहे आणि देवीची ओटी भरण्यासाठी आपल्याला बसायचं आहे. देवीची ओटी हे आपण कधी भरावी तेही मी मगाशी तुम्हाला सांगितलेलं आहे. मंगळवार, शुक्रवार, अष्टमी, पौर्णिमा, पंचमी आणि हे जे चैत्र नवरात्रीमधील जे नऊ दिवस आहे यापैकी कोणत्याही दिवशी आपण ओटी भरली तरी चालू शकते. ज्या दिवशी आपण देवीची ओटी भरणार आहे त्या दिवशी आपण आपल्या घरामध्ये जी देवीची मूर्ती असेल किंवा टाक असेल त्यावरती आपल्याला अभिषेक आहे तो करायचा आहे. जर आपल्याकडे जर नसेल मूर्ती किंवा टाक, फोटो जर असेल तर फोटो आहे तो आपण पुसून घ्यायचा आहे. आणि देवीला प्रसादासाठी तिचं आवडतं गोड खीर आपण आहे ती करायची आहे. ओटी भरताना जे ताट आहे ते आपल्या दोन्ही हातामध्ये पकडायचं आहे. ते आपल्या छाती छातीच्या जवळ असं यावं, छातीच्या असं समोर असं असं छातीला छातीच्या असं समोरच यावं अशा पद्धतीने आपल्याला ते धरायचं आहे आणि देवीला प्रार्थना करायचं आहे की देवीचं चैतन्य आहे ते आपल्याला प्राप्त व्हावं आणि आपली जी उन्नती आहे ती व्हावी अशी देवीला प्रार्थना करायची आहे. यामुळे देवीतत्व आहे ते जागृत होतं. म्हणून आपलं जे देवीचं जे ताट आहे ते आपल्या छातीच्या जवळ आहे ते धरायचं आहे. त्यामुळे देवीकडून आपल्याला चैतन्य आहे ते मिळतं. त्या ओटीवरती अगोदर हळदी कुंकू आहे ते आपण वाहून घ्यायचं आहे आणि ते जे ताट आहे ते आपल्या कुलदैवताचा जो टाक आहे त्या टाकाच्या खाली पायाशी म्हणजे देवीच्या पायाशी आपल्याला तीन वेळा आहे ते लावायचं आहे. आणि नंतर हे ताट आहे ते आपण आपल्या देव देवघर आहे त्या देवघराच्या समोर पाट आहे तो ठेवायचा आहे आणि त्या पाटावरती हे ताट आहे ते ओटीचं ते आपण ठेवायचं आहे. अशा पद्धतीने आपण आपल्या कुलस्वामिनीची ओटी आहे ती भरायची आहे. आपल्या कुलस्वामिनीचा मानसन्मान आहे तो आपल्याला वर्षातून दोन वेळा तर नक्कीच करायचा आहे. तो अशा पद्धतीने नक्कीच करावा.
श्री स्वामी समर्थ.